नमस्कार मंडळी, मी Kunal Kamble, welcome to my vlog. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा तुमच्या भेटीस आलो आहे. ॲक्च्युली आज फॅमिलीसोबत बऱ्याच दिवसानंतर कल्याणच्या बाहेर निघालो आहे. हे बघा, पाठीमागे शार्वी पण बसली आहे, ओवी पण आहे, तिची मम्मी आहे, इकडे माझी मम्मी.
हाय हाय करा.
तर आम्ही मी ॲक्च्युली ड्राईव्ह करतो आहे, तर त्यामुळे थोडा मोबाईलही शेक होईल. आम्ही आता पोचलो आहे बरोबर कल्याण शील शील रोडला. आता सध्या ट्रॅफिकमध्ये आहे. आमचा प्लॅन आहे ॲक्च्युली <clears throat> आज इथून आम्ही जातो आहे माझ्या मामाच्या मुलाच्या साखरपुड्याला मुंबईला, चिंचपोकळी येथे. तर व्हिडिओमध्ये असेच सोबत राहा. तुम्हाला आजचा आमचा सफर आहे तो या ब्लॉगद्वारे तुम्हाला बघायला भेटेल. आता ही तुम्हाला शिलफाट्याची ट्रॅफिक दाखवून देतो. हा इकडे राईट साईडला शालू ढाबा,
मम्मी पप्पा अंकल बसायचे.
हे बघा, हे आता रनिंग आहे.
पप्पा ड्राईव्ह करतो. कसं बसतो?
इथे.
थांब, नंतर बसवते. नंतर
आहे सहा वाजताचा साखरपुडा चिंचपोकळीला अभ्युदयनगरच्या इथे.
तुझं हो देते.
तर आम्ही निघालो आहे टायमावरती, पण दुपारच्या टायमाला ॲक्च्युली इथून सगळ्या मोठ्या मोठ्या लॉरी वगैरे निघतात ना, तर त्यामुळे ट्रॅफिकही लागली आहे.
मला पण
काय पाहिजे? ताण लागले, पाणी मागतायत.
तुला नको तू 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 तोंडातून बोट काढ, पकडा.
मम्मी बाटली दे.
तू कसं पिणार मला सांग.
शिलफाटा आता माझ्या इथून बरोबर एक पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर मध्ये लेफ्टला जो आहे तो पनवेल साईडला, राईटला आहे तो मुंब्र्याला, आणि सरळ जो रस्ता आहे तो नवी मुंबई आणि तसंच मुंबईला निघतो. आता बरोबर आम्ही कल्याणशील रोडवरती आहे, म्हणजे तिथून आम्ही आता तो जो मुंबईचा रस्ता आहे तो धरणार आहे आता तिथून. बरोबर आता सतरा मिनिटानंतर ट्रॅफिकमधून निघालो आहे. आता पोचलो आहे आम्ही महापे एम I D सीमध्ये. महापेवरून आम्ही ॲक्च्युली मॅप मला दाखवतोय, इथून वाशी ब्रिजवरनं दाखवतोय.
दिसते आता?
दिसते का उभी?
दिसते का? आई कुठे?
आई इथे.
हम्म. कुठे चालली तू? हा, कुठे फिरायला? काल कुठे गेली होती? काल कुठे गेली होती? कोणाच्या आत्याच्या? नाचली तू? हा,
इथे बघ.
नाचली की नाही? आज पण आज पण नाचणार ना? हम्म? आम्ही आता महापेवरून लेफ्ट मारून वाशीच्या दिशेने निघालोय. हा आहे वाशीचा ब्रिज सरळ. हा इथून ॲक्च्युली आम्ही आता आतून सिटीमधून जाऊ, नंतर डायरेक्टली वाशीचा मेन ब्रिज जो आहे टोल नाक्याचा, तर त्या त्या तिकडे निघू. मग काय बोलते? बोल ना आता. आता का शांत बसली?
बोल, शूटिंग करतात.
मित्रांनो, वाशीची भटकंती करून आता बरोबर आम्ही आलोय वाशी टोल नाक्यावरती, कारण वाशी सिटीमध्ये पण आम्हाला ट्रॅफिक भेटली. बाबी झोपली आहे, ओवीची चुळबुळ चालली आहे. ओवी सांगितलंच नाही मगाशी कुठे चालली ती. हम्म? कुठे चालली आहे? आता आम्ही सध्या आहोत वाशी टोल नाक्यावरती. ही बघा लाईन वाशी टोल नाक्याची.
Fucking figure ain't a motherfucker pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please. Motherfuckers ain't stopping me. Fucking figure ain't a motherfucker pimp and all these niggas be jocking me. Pivot to the end, make a cheese, need a green bitch, please. Motherfuckers ain't stopping me. Coming on the scene for the time and here, plenty niggas tell what you got to make me rich. Never get the brother cause it's off limits. Whole run the game, we are coming.
बघा भाभी उठली आता झोपेतून. Good morning. कुठे चालली? कुठे चालली? बूम कुठे चालली? हाय करा बापू. हाय शार्वी, हाय करा बाबू. हा शार्वीनी पण हाय केला. आम्ही आता फ्रीवेच्या मार्गावरती आहे. फ्रीवेला हा बघा हा भुयारी मार्ग.
Motherfuckers ain't stopping me. All these niggas be jocking me. Give it to the end, make a cheese, need a green bitch, please. Motherfuckers ain't stopping me. Coming on the scene with the coming here, big niggas tell what you got to make me rich. Never get the pussy cause it's off limits. Hoe run the game, we are claiming it all of the bitch. All these niggas be jocking me.
ह्या फ्रीवे फ्रीवेवरती जो आहोत आम्ही, हा फ्रीवे बरोबर घाटकोपरच्या इथून जो लेफ्ट मारल्यावरती स्टार्ट होतो मानखुर्दच्या इथून, हा तिथून चालू होतोय. बट आम्ही आलोय वाशीवरून, तर वाशीवरनं पण मानखुर्द एरिया आहे, मानखुर्दच्या इथून आम्ही हा लेफ्ट मारलाय आणि आता सध्या फ्रीवेवरती आहोत. तर मित्रांनो फायनली कल्याण ते चिंचपोकळीचा प्रवास करून आता आम्ही बरं हॉलवरती पोहोचलेलो आहे. मी हॉलच्या बाहेर आहे. मम्मीला वगैरे अगोदरच पाठवलं होतं. मला थोडा पार्किंगचा इश्यू झाला, गाडी पार्क करायला भेटली नाही, पण आता पार्क केली आहे आणि त्यानंतर इकडे हॉलच्या इकडे आलो आहे. सगळेजण आतमध्ये बसलेत. कार्यक्रम आता एक पाच ते दहा मिनिटामध्ये चालू होईल.
शुभ सर्वांना विनंती आहे की शक्यतो शांतता राखा. या ठिकाणी वधूवर हे एकमेकांना कुंकुम तिलक करतील आणि हा साक्षगंध म्हणजे आपल्या समोर आपल्या सर्वांच्या समक्ष हे एकमेकांना हा कुंकुम तिलक करतील.
हे मागे ये.
दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता या वेळेला बरोबर नरिमन पॉईंटला आहे. ॲक्च्युली तिथून लवकर निघालो आम्ही, कारण ओवी ही मगाशी तिकडे हॉ आपल्या हॉलमध्ये पडली, तर तिचा हा ओठ आहे तो सुजला आहे. तर ॲक्च्युली दात डायरेक्टली लागला तिला, तर रक्तही जास्त गेलं होतं. तर जास्त वेळ थांबलो नाही, पुढे आलो. पप्पांच्या ऑफिसच्या इकडे जेवलो वगैरे, जेवून आता आम्ही पुढे आलो. सध्या गेट ऑफ इंडिया पण फिरायला गेलो होतो, पण गेट ऑफ इंडियाला पण ट्रॅफिक जास्त असल्यामुळे पार्किंगला जागा नव्हती. तर आता इकडे ही बघू शकताय गाडी इथे ही व्हाईट कलरची पार्क केली आहे. आणि हे बघा इकडे मम्मी वगैरे सगळे बसलेत. ते बघा उभी उभी आहे तिथे, ते बघा दाखवतो तुम्हाला. तर इथून सीलिंकला जायचा विचार होता, पण आता बघू इथून पण पुढे ट्रॅफिक दिसते. जर शक्य नाही झालं तर डायरेक्टली घाटकोपर मार्गे कल्याणला निघू, कारण रात्रीची वेळ पण झाली. हे बघा
पप्पा आवाज येतात.
तिचा ओठ बघा सुजलेला, हा बघा, हा बघा
काय झालं तुला?
कशी पडली अशी. दात दाखव, दात
दाबायचं नाही सोना.
दात तुटला ना, दात तुटला. बाबी झोपली आहे.
नरिमन पॉईंटला आलो आणि फूट मसाज नाही केले म्हणजे काय मजा नाही आहे. हे बघा, फूट मसाज करायला बसलोय. मगाशी मम्मीचा झाला करून. ओवी पण मस्तपैकी खेळते. मालिश पूर्ण झाली आहे. बाबी पण उठले, बाबी पण मस्तपैकी खेळायला लागली आता. हे बघा, न्यू न्यू फ्रेंड झालाय बघा तिचा, बाबीचा. दादाला उठव, उठव दादाला. शार्वी, शार्वी, दादाला उठव.
हे बघा बाबू काय डान्स करते ती बघा. ये अच्छा तेरी बातों में करा, तेरी बातों में.
कुठे आहे मम्मी? कुठे गेली मम्मी? कुठे गेली? दिसली? मुंबईचा नाईट व्ह्यू. तर मित्रांनो, ॲक्च्युली जायचं होतं सी फेसने वरळी सिलिंगवरून, पण ट्रॅफिक मजबूत असल्यामुळे मार्ग बदलतोय. पुन्हा एकदा घाटकोपरच्या फ्रीवेने आम्ही निघतोय. सगळे आम्ही तिथून निघालो मम्मी सोबत. तिकडे ती लोक गाडीच्या इथे गेलेत.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. कुठे गेल्या दोघी? शार्वी, ओवी तेव्हा पडली असती. बाय करा, बाय
ए बाय करा, बाय करा, चल बाय करा, बाय करा, बाय करा, बाय बाय करा, बाय.
बाय. मस्तपैकी फ्रेश झाली आहे. चला भेटू लवकरच, bye.
Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Pistol whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up.